आपल्याला वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी भेटलेली आहे नांदेड दक्षिणतर्फे, काय सांगाल त्याबद्दल?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडी एकमेव असं पर्यायी पक्ष आहे जे काँग्रेस भाजपाला सक्षम पर्याय देऊ शकतो. वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं नेतृत्व एकमेव असं आहे की जे आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना कधी डावलत नाहीत. जे निष्ठा ठेवून प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात त्यांना पक्ष नेहमी संधी देतो. याचा हा पुरावा आहे, याची पावती आहे की आदरणीय बाळासाहेबांनी मला पुन्हा एकदा नांदेड दक्षिणमधून उमेदवारी दिलेली आहे. नांदेड हा रिपब्लिकन चळवळीचा गड होता. पहिला खासदार विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा निवडून आलेला आहे. त्यानंतर सलग 4-5 निवडणुकामध्ये 2 नंबरचं उमेदवार लोकसभेचा हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राहायचा. याचा अर्थ आहे की रिपब्लिकन चळवळीचा गड नांदेड जिल्हा होता. या नांदेड शहरामध्ये 4दा मायनॉरिटी मुसलमानांचे आमदार निवडणुकीत निवडून आलेले आहेत, अनेकदा MLC झालेले आहेत, मंत्री राहिले, डेप्युटी स्पीकर राहिलेत. परंतु त्या आंबेडकरवादी चळवळीचं, त्या मायनॉरिटी मुस्लिम समाजाचं पूर्ण नेतृत्व संपवण्याचं काम 1-2 घराण्यांनी मिळून केलं होतं. आज त्यांना पर्यायी राजकारण देण्याची गरज आहे. शिळं झालेलं राजकारण, तेच ते घराणे, तेच ते पक्ष बदलतात, आज इकडून तर उद्या तिकडून माकड उड्या मारून हे सगळे राजकारणाची पातळी जमिनीमध्ये धसवलेली आहे. आज नांदेडकरांना धर्म जातीच्या नावाच्या बाहेर पडून नांदेडच्या विकासासाठी एक चांगल्या आपल्या प्रतिनिधीची गरज आहे. नांदेडमधला पाण्याचं, बेरोजगारीचा प्रचंड प्रश्न आहे. सगळ्या जगातले, देशातले आणि राज्यातले लोक नांदेडला उद्योगासाठी, रोजगारासाठी यायचे. इथं 25,000 कामगारांना 4 उद्योगामध्ये बारमाही काम भेटायचं. आज सगळे इंडस्ट्री बंद पाडून त्यांनी जमिनी भूमाफियागिरी चालू केलेली आहे. म्हणून सगळ्या MIDC हे जर आपल्याला पुन्हा वसवायचे असतील, उद्योग आणायचे आणि उद्योगाच्या माध्यमातून तरुणांना काम द्यायचं असेल तर एक निपक्षपाती पद्धतीनं धर्मजातीच्या आड न घेता वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जर निवडून दिला तर आम्ही खात्री देतो या नांदेडमधली बेरोजगारी दूर करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्कीच करेल.
नांदेड दक्षिणच्या जनतेला आपण काय आवाहन करणार आहात की एक चांगली सोन्यासारखी एक संधी भेटलेली आहे, काय आवाहन करणार जनतेला?
नांदेड दक्षिणच्या जनतेला मला एक आवाहन करायचं आहे की धर्माच्या, जातीच्या, पोटजातीच्या, भाषेच्या नादी जाऊ नका.
आपल्या लेकरांचा, बाळांचा येणारा भवितव्य सुरक्षित राहायला पाहिजे. दंगलीचं राजकारण, हिंदू मुसलमानाचं राजकारण, OBC Maratha विरुद्धचं राजकारण, एकमेकाच्या विरोधात टंगड्या टंगड्या घालण्याऐवजी विकासाचं राजकारण करूया आणि आपल्या लेकरा बाळांचं भविष्य सुरक्षित करायचं असेल तर शिक्षणाच्या, दर्जेदार शिक्षणाच्या संस्था आणि दर्जेदार शिक्षण घेतलेल्यांना नोकरी, रोजगार आणि स्वावलंबी होण्याची योजना इथं कटाक्षानं राबवण्याची गरज आहे. उद्योग आणायची गरज आहे. नवीन नवीन तरुणांना उद्योगपती बनवण्याची गरज आहे. शासनाच्या प्रचंड कोट्यवधीच्या योजना राहतात, परंतु कोणताही आमदार, खासदार त्यांच्यासाठी काम करत नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मला संधी दिली तर मी खात्री देतो, धर्म जात न बघता प्रत्येक योग्य तरुणांना हाताला काम मिळेल याच्यासाठी नक्कीच आम्ही धडपड करणार आहोत.
बहुसंख्य मुस्लिम समाज हा काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणात आकर्षक होत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? त्या मुस्लिम समाजाला आपण काय आवाहन करणार?
नांदेडचं नाही, महाराष्ट्र आणि देशातला मुस्लिम समाज हा जातीवादी पक्षांना हरवण्याची रणनीती आखतो आणि यंदा त्यांना माहीत आहे की नांदेड दक्षिणची जी एक डेमोग्राफी आहे, ती डेमोग्राफी हे प्रस्थापितांच्या विरोधातली आहे. इथं जर आपल्या मायनॉरिटीच्या, शेड्यूल कास्टच्या आणि मग OBCच्या आणि गरीब मराठ्यांची एकजुटता झाली तर इतकी मोठ्या लीडनं उमेदवार निवडून येईल की कोणीही जातीवादी पक्षाने कितीही इथं पोलरायझेशन, ध्रुवीकरण करायचा प्रयत्न केला तरी त्यांना चित करण्याची ताकद इथल्या बहुजन एकजुटीमध्ये आहे. त्यामुळं मला खात्री आहे की नांदेड दक्षिणमधले सर्व बहुजन एकजुटीनं मायनॉरिटी, अल्पसंख्याक यांना साथ देतील आणि कोणालाही पर्याय, कोणताही पक्ष इथं आता पर्याय नाही. नांदेड दक्षिणचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार इन्शाल्लाह इथं नक्की निवडून येणार आहे.